पंजाब येथे झालेल्या 70व्या वरिष्ठ महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाला कांस्य पदक मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारी समरीन बुरोंडकर हिचा विशेष सत्कार करण्यासाठी आता कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता नवभारत हायस्कूल भरणे येथील मैदानावर तिच्या स्वागतासाठी आणि सत्कार समारंभासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती आता करण्यात आली आहे.
9 वर्षाने महाराष्ट्राच्या संघाला अजिंक्यपद भेटले. महाराष्ट्राच्या संघाकडून तू खेळत होतीस, तू काय सांगशील?
नंतर महाराष्ट्राचे हे भेटलं, कांस्यपदक भेटलं. ह्याच्या आधी कधी महाराष्ट्र सेमी खेळला नव्हता, पहिल्यांदा ह्यावर्षी आणि ज्युनियर प्लेअरला घेतलं होतं. ज्युनियर प्लेअरला संधी दिली महाराष्ट्राने की ह्या प्लेअरकडून म्हणजे त्यांच्याकडनं ह्यांच्याकडनं काय अपेक्षित होतं असं. मग आम्हाला संधी दिली, त्या संधीचा आम्ही चांगला वापर केला आणि आम्ही सेमीपर्यंत गेलो आणि महाराष्ट्राला कांस्यपदक मिळवून दिलं.
आपला खेड तालुक्यातील एक उत्कृष्ट अशी खेळाडू, आपल्या जिल्ह्याची नामवंत खेळाडू समरीन बुरोंडकर हिला राज्यामध्ये खेळण्याची संधी मिळाली आणि महाराष्ट्र राज्याने 9 वर्षानंतर सेमीमध्ये खेळून कांस्यपदक मिळवण्याची, बरोबर ना? कांस्यपदक मिळवण्याची किमया केली. ज्युनियर खेळाडूंना महाराष्ट्र राज्याने संधी देऊन त्या संधीचं सोनं करण्याचं काम आपल्या समरीन बुरोंडकर आणि त्या सर्व सहकार्याने राज्यातून केलं. यासाठी खेड तालुका कबड्डी असोसिएशन आणि जिल्हा कबड्डी असोसिएशनचे तसेच राज्य कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी यांनी त्यांच्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचं आमच्या खेड तालुक्याच्या वतीनं, समरीन बुरोंडकरच्या वतीनं आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्यांनी संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो.